काय बोलतो?
नुसती छोटं होतात.
काय बोलतो?
आत्या मला छोट, आत्यांना मला छोट होते.
हां हां
आत्या बोलली मी ना छोटो ना, मग ना आत्याने मला नंतर छोटवायला लागला.
हां मी शिकलेले आहे. तर इथं येऊन सु इथं येऊनच मी हे दीपपूजन करायला लागले. म्हणजे इथंसुद्धा कोण नव्हतं करत, पण मला आवडतं ते दीपपूजन केल्याने.
इथंच थांब तू.
तो काय करतोय? ए फारशी मी फेकणार त्याला. कुठं जाणार? प्लॅन आज दीपपूजन पण नाही आणि उद्या सोमवार पण नाही, कारण यांची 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 आजी वारली, त्याच्यामुळं आमचं कॅन्सल झाले. आणि इथं बसले मी आता चहा नाश्ता करायला. मस्त कांदा पोहे बनवलेले आईनी आणि चहा घेतला एका साईडला. देवपूजासुद्धा सकाळी छान झालेली आहे. तर तुम्ही पण या कांदा पोहे खायला. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आहे दीपपूजन, तर दीपपूजनाच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जसं की मी म्हटलेले की इथं बहुतेक गोष्टी मी शिकलेले आहे, तर इथं येऊन सु इथं येऊनच मी हे दीपपूजन करायला लागले. म्हणजे इथंसुद्धा कोण नव्हतं करत, पण मला आवडतं ते दीपपूजन केल्याने पॉझिटिव्ह वाईब्स येतात किंवा छान वाटतं, लक्ष्मी घरात येते आपल्या. त्यासाठी दीपपूजन करावे. जिथं कुठं म्हणजे आपल्या घरात कुठं काय बोलतात निगेटिव्ह वाईब असतील तर त्या निघून जातात, पॉझिटिव्ह वाईब्स येतात सगळ्या. सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटायला लागलं. अंधार असतोय तो एकदम जगमग जगमगाट करायचा असतोय. ज नवीन दिवे लावा किंवा जुने दिवे असतील आपले ते घासून पुसून नीट नीट ठेवून मग ते संध्याकाळी दीपपूजन करायचं असतं. तर ते टायमिंग वगैरे अजून काय मी बघितलं नाही, पण मला आवडतं. गेल्या वर्षी मी छोटं छोटंसं का नाही होईना पण ते केलेलं दीपपूजन मला छान आवडतं. जसं की गुढीपाडवा आता ब बघायला गेलात तर माझ्या माहेरीसुद्धा करत नव्हते, इथंसुद्धा करत नव्हते, पण मला ते बघितलं ना की छान वाटायचं. मस्त उभारतात वगैरे. तर मी स्वतःहून पुढाकार घेऊन मी उभारली. आता दोन वर्ष झालेली आहेत गुढी उभारून. मला खूप मस्त वाटतं. म्हणजे दुसऱ्यांचं बघून ना काही एवढूशा वस्तू लागतात त्यासाठी, पण एवढं म्हणजे छान वाटतं ना उभारल्यावर, म्हणून मी ती गुढी उभारायला सुरुवात केली. आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी उभारणार, मला खूप आवडतं. तसंच दीपपूजनसुद्धा आमच्या आईकडंसुद्धा नाही, इथंसुद्धा नाही करत किंवा केलं, पण गेल्या वर्षीपासून मी स्टार्ट केलेलं आहे. खूप छान वाटतं. आणि काय आहे, आपल्या दिवाळीला कसं दिवे लावतो तसं दिवे लावायची, पूजा करायची, बस एवढंच असते, बाकी काय नसते. त्याच्यामुळं जेव जेवढं माझ्यापर्यंत होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर या आज दीपपूजन आहे, तर तुम्हीसुद्धा जेवढे म्हणजे चार काने दिवे असू दे, दोन काने दिवे असू दे, पण तुम्ही लावा आणि पूजा करा. खूप छान वाटेल तुम्हाला, खूप छान वाटेल नक्की. कोणी नसेल ट्राय करत ना, म्हणजे करत नसेल ना दीपपूजन, त्यांच्यासाठी सांगते. कारण मी ट्राय म्हणजे सुरुवात केलेली आहे गेल्या वर्षीपासून. तर आजसुद्धा दीपपूजन आहे, तर मी आज दीपपूजन संध्याकाळी करणार. आता जेवढे दिवे किंवा पणत्या आहेत ते सगळ्या मी काढून ठेवते आणि म्हणजे घासून ठेवते, म्हणजे संध्याकाळी लावायला मोकळी. तर हे सुद्धा गेले सकाळी नाश्ता वगैरे करून कामाला. गौरांसुद्धा कराटे क्लासवरून आला, म्हणजे आणायला गेले मी. इथं जस्ट दोन मिनटाचं एक मिनटाचं पण अंतर नाही, इथंच असतोय, पण आणायला जाते मी. आलेला आहे तो. आईनी तोपर्यंत कांदे पोहे बनवलेले, त्यांनासुद्धा औषध केले, मग औषध चालू केले पायाला, तर मग त्यांनासुद्धा नाश्ता करायचा असतो. मग त्यांनी कांदे पोहे केलेले, बाबांनी खाल्ले, त्यांनी खाल्ले आणि गौरांच्या सुद्धा दिले आणि मी सुद्धा खाल्ले. तर तुम्ही बघितलं असेल चहा आणि कांदेपोहे. आणि आईंचं चहा बंद झालेला आहे. आई चहा नाही पित, कारण त्यांना यांना यांनी सांगितलं की चहा पिऊ नको, <clears throat> औषध खाते तर. तर चहा बंद झालेला चांगलाच असतो, पण त्यांची एकदम पहिल्यापासूनची सवय आहे ना, तर बऱ्यापैकी कंट्रोल करतात त्या. कालचा पहिला दिवस होता म्हणजे चहा बंद करायचा केलेला आहे. साडेनऊ वाजलेले आहेत, बेड वगैरे आवरलेला आहे. मी मगाशीच मंदिरातली पूजा करून आले, अभिषेक आणि इकडचा सुद्धा मी केला, कारण आई नाश्ता करत होत्या, मग बोलो टाईम होईल म्हणून मीच केले, मीच केलं. आणि आता बाकीचे जे कामं आहेत, लादी वगैरे पुसायचं ते करून घेते. आणि उद्या पहिला सोमवार आहे श्रावण महिन्यातला, तर बघूया उद्या मंदिरात एवढी गर्दी असेल ना, आम्ही जातो त्या मंदिरात, खूपच पण मस्त छान वाटते उद्या जायचं आहे तर. आणि फोन करून यांना पहिला गजरा सांगते, असं स्वतःहून नाही आणत, असं माझी इच्छा असते की स्वतःहून तुम्ही आणा, तर ते नाही आणत. आता मला फोन करून सांगायला लागेल. बेल पण नाही आहे उद्यासाठी, बेल आणि मला गजरा सांगते. आणि आज मी साडी लावलेली आहे. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथंच बडबड करून चार मिनटाचा व्लॉग होऊन जा गेला आहे. तर आता तुम्ही कंटिन्यू राहा, बघा दिवसभरात काय होतं आहे ते. आणि आवडलाच तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. दुपारपासून सांगते झोप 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 झोप, तर झोपला नाही. आणि आता साडेचार वाजले तेव्हा झोपला. आणि आता झोपला नंतर उठला नाही ना, म्हणजे आता झोपला ना रात्री झोपणार नाही. त्याच्यामुळे मी पंधरा काय पंधरा मिनटं म्हणजे अर्धा तास झोपून दिलाय. चार वाजता झोपला, साडेचार वाजले. बोलो बस झाला आता चला सोनू. आणि आमचा राहिला प्लॅन. आज दीपपूजन पण नाही आणि उद्या सोमवार पण नाही, कारण यांची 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 आजी वारली, त्याच्यामुळं आमचं कॅन्सल झाले. ए शोंट्या उठ उठ, पप्पा आले. गौरांश काय घेऊन आलेत बघ, रिमोटवाली गाडी पाहिजे का नको?
गौरांश, गौरांश, तुला सुपरमॅनची राखी आणली बघ.
ए सोनू,
हे गौरांश, गौरांश.
पप्पानी अरे पप्पा गाणी बोलताय ना, आठवलं का गाणी?
गाणं तो शिकवणार आहे मला.
तो शिकवणार आणि तुम्ही बोलणार असं आहे का? मला वाटलं तुमच्या मर्जीचं बोल. तो बघा शंकराचा आहे, आला कृष्णरूपी शंकर, कृष्णरूपी शंकर. गौरांश माकड कसा करतो दाखव. हे पडशील, आवाज कर ना, आवाज. उ उ आ आ ओ उ आ आ. आणि कराटे कराटे दाखव नीट नीट नीट. नवा हर्ष मामाला बघायचं आहे कसा करतो तो, व्हिडिओ बघणार ना मग दाखव कसा शिकवतो दाखव. ते सर तुझे कसे शिकवतात दाखव.
One two three four.
आवाज कमी कराव. अजून पुढं वॉर्मअप वॉर्मअप आहे हा. अजून
गाणी बोलू.
हम्म.
मी ना सकाळी स्टाईल पुसलं सगळं हॉलच्या,
काय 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 बोला,
म्हणून जरा चमकतात. गाणी बोला.
काय काय बोला, काय काय
काय
काळं काळं
हा बोल शंकर.
काय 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 परत बोल.
काल काल बोल शंकर जे जे किन्न पुन्हा जे शंकर तुझी जे जया तंब शंकर जय जया किन्न नाथ जय जय जया राम दाती देव शंकर जय जया राम कुंडल शंकर जय
पोरगा शिकवतय पप्पाला गाणी. बोला.
कोणी शिकवलं हे गाणं?
जया कान.
कोणी शिकवलं तुला?
मला मी ना शिक मी शिकले
कुठे शिकला
महाकालीच्या गाण्यामध्ये.
<laughs> कुठली महाकाल्याची गाणी?
महाकालीची महाकाल महाकालच्या गाण्यामध्ये
तू?
हा लक्षात ठेवा मी कोण आहे.
महाकाल.
पप्पाला बोलायला सांगतो ना, पप्पा बोलत तर नाही.
हा बाप्पा माझ्या पाठी
बोल, तुम त्याच्या पोटी बोला.
काल काल कल्पना
बोलत नाही बघ, ऐकत नाही तुझं पप्पा.
जय जया किन्न रूपीनाथ शंकर जय जया राम गुंडल शंकर राम दाती जय जया रघुकुल राम जय जया किन्न रूपीनाथ
गौरांश गौरांश तुझं ऐकत नाही पप्पा. पप्पा ऐकत नाही तुझं. अरे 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 अ कृष्ण रूपी शंकर.
किन्न लाय शंकर लाय
हा तर ना सगळंच फ्लॉप झाल्यासारखं झालंय. काय करणार. म्हणजे यांची आजी म्हणजे बाबांची सख्खी काकी, तर त्या वारल्या. तब्येत तर त्यांची खराबच होती, म्हणजे वयसुद्धा झालेलं त्यांचं. तर आता आई बाबा गेलेत, आता थोड्याच वेळात ये सुद्धा जातील. पाऊस पडते म्हणून मग थांबलेत थोडे, मग थोड्या टायमात निघतील. तर आमचं आज दीपपूजन करायचं होतं, ते दिवे वगैरे घासून मी ठेवलेले तसेच राहिले. आता मला तरी मी तीन दिवस नाही करणार. ही लोक आता किती दिवस यांना पाळायचं आहे काय माहिती, पण मला तीन दिवस. आणि उद्याचा पहिला सोमवार श्रावण महिन्यातला गेला. काय विचार केलेला आणि काय झालं. मला आज दुपारी असं दीपपूजन करेन आणि पॉझिटिव्ह फिलिंग येईल, पण बघूया. दिवा देवांजवळ लावायला जर हिला आमच्या बाजूला गुड्डी आहे, तिला बोलवते, मंदिरात सुद्धा जायला सांगते तिला. बाकी तर आता बघूया, आता काय करू शकत नाही त्याला, कारण नातेवाईक असल्यामुळे मग पाळायला लागतंय. तर हे असं झालंय. पहिला सोमवार गेलाय ना माझा, त्याच्यामुळं थोडंसं जरा हे होतंय. जाऊ दे, दुसरा सोमवार भेटेल, बघूया आता काय होतंय. भाकरी वगैरे केल्या मी लवकरच, सहा वाजले आता. गुड्ड्याला पण बघायचा, कारण मग मंदिरात अंधार होतो त्याच्यामुळं. आणि इकडं पण दिवा लावायला सांगते. गौरांचं जरा केले एवढं मग अशी डोकं फिर गेले ना गौरांशने, का कारण झोप आलेली त्याला, जसं मी मगाशी दाखवलं तुम्हाला. एक मिनिट,
बर्थडे चला तू तू हॅपी बर्थडे बोल.
तुम्ही पण बड्डेला येऊ शकता है ना गौरांश? हा गौरांश कोणाचा बड्डे आहे नक्की?
काय ये जा.
अरे बच्चुल्याचा बड्डे आहे, गौरांच्या बच्चुल्याचा बड्डे आहे.
हा माझ्या
अगं बाई, अगं बाई.
आता आता बर्थडे आता.
आणि ही सचिन बच्चुली.
गेला, ह्यो आला परत.
कोण? पाऊस.
हा.
बड्डेला बड्डेला या हो केक खायला. सगळ्यांना काय दिलं? केक दिलाय. अरे देवा, खावा खावा. अरे नीट दे. येडी येडी कशी ग. ए माझ्या शशीनला नीट दे. येडी कशी येडी. आणि आत्ताच मला माहिती पडलं, माझ्या आईने कैलासाने फोन केलेला, आई होती तिथं, तर बोलली की तुलासुद्धा बारा दिवस म्हणजे बारा दिवस दिवाबत्ती वगैरे काय करायची नाही. तर बारा दिवसाच्या नंतर आम्ही किंवा तेरावा झाल्यावर, बारावा तेरावा काय पकडतात ते झाल्यावर मग दिवाबत्ती वगैरे सगळं. तोपर्यंत आम्हाला सुतं काय होते. चला आता मी जेवण घेते. गौरांशला सुद्धा दिले, आता तिकडेच बसते, टी व्ही बघत बसलाय. हे लोक अजून कोण आले नाही. आई, भाऊ, आई हे आणि बाबा गेले, तसे तिघंजणं गेले. आता कोणच नाही आलं अजून. आता मी जेवण घेते, भूक लागली मला. गौरांशला सुद्धा जेवण दिले, त्याला आता जेवून मग थोड्या वेळानंतर त्याची आंघोळ करून झोपवणार त्याला, कारण खूप झोप आलेली आहे त्या डो डोळ्यावर. मग असे जेवढं झोपायला गेलेला पण जबरदस्ती उठवला, झोपणार नाही म्हणून. तर आता मी गौरांच्या सोबत जाते जेवायला तिकडं. चलो. काय बोलतो काय बोलतो?
हा, नुसती छोट होतात. आत्या मला छोट, आत्यांना मला छोट होते.
हां
आत्या बोलली मी ना छोटो ना, मग ना आत्याने मला नंतर छोटवायला लागले.
हां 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 आणि
मग ना मग ना मम्मा तर ना काय करायला लाग- आईने आ- आजी आईनी ना आता ना ना झुलल झुलल कोकण कोकणाचं ते टाकलं ना तिथं तिथं ना टाकलंय ते.
हां कॉक्रोच नीट ठेव. हां
आता मी तिथं मी ना अं, जाणार ग- जावळ्यांमधून.
चल सांगूया आपण त्यांना. ये
नाही नाही, मी नाही जाणार, मी पण नाही जाणार.
ये. कुठं गेल्या कुठं गेल्या त्या दोघी जणी? अजून तुमची जोडीदार कुठं आहे? आ तुम्ही दोघी सतवता ना आम्हाला, आम्ही जावल्यात जाणार.
ये लवकर, ये लवकर इकडं. काय बोलते बघ, इकडे ये ना.
तुम्ही दोघी सतावता ना आम्हाला, आम्ही जावल्यात जाणार.
जावा, चालू पडा. मला पण नाही ना.
आत्या बोलते मी सतवणार नाही आणि सतवते आहे ना.
हा. मी नाही सतवणार, मी नाही सतवणार, मला नाही ना.
चा- चालू पडा जाऊयात.
निघ निघ.
माझं नाही आईला, फक्त आत्याला.
आत्याला घेऊन जाणार. तू तर बोलली आत्या
आ-
ते काय नाही.
सतवतय,
आत्या नाही छतवत.
मग
आत्या बोलली नाही छतवणार.
ये ना आता, आलेत ना बाबा पण आले.
अशी बोलली.
ते बघ, हे बघ, ते बघ,
आता झोपणार गौरांश आहे ना?
ते बघ, ते बघ.
हा गौरांश
नेलंय आहे ना, इथेच राहा रे, इथंच इथंच थांब तू.
नाही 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 नाही.
तो काय करतोय? ए फारशी मी फेकणार त्याला.
मी जाणार,
कुठं जाणार?
जावल्यात.
नाही तो मेला शोना, मेला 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 तो. आ जाऊ आपण, जावलंच जाऊ. हा छतवतात ना तुला? हा
आई जात होते.
आई छतवते. बाबा आल्यावर बाबांना नाव सांग. हा आई छतवते.
रडला ग माझं छकुला. घाबरायचं काय त्याच्यात सोनू, कॉक्रोच आहे तो.
हो.
मारलाय त्याला मी.
कधी?
आता झोपणार आहे गौरांश आहे ना.
कधी मारलाय?
आता गौरांश झोपणार. नऊ वाजले म्हणजे साडेनऊ, मगाशी साडेनऊ वाजता झोपवणार.
कधी मारलाय? कधी मारलाय? कजा कजा मारलाय?
मारलं चपलेने.
मग तो इथं इथं का जाणार आहेत?
हम्म
इथं का जाणार आहेत?
इथं कशाला नाही आहे, तुम्ही येल्यावर इथं येईल का तो? चला आजचा ब्लॉग इथं सेंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल.
आणि इथं नाही जाणार.
आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत सोनू
होय.
हां
तोपर्यंत बाय.
नीट कर.
तोपर्यंत bye.
Bye bye, good night. गौरांची एक व्हिडिओ आहे ना, म्हणजे आता शॉर्ट्समध्ये आहे माझ्या, येलो कलरचा नाईट सूट घातलेला आणि पहिलीच व्हिडिओ अशी मी सांगत होते त्याला, बोल गुड नाईट, तो बोला good night, sweet dream, bye bye, आणि पप्पी देत अशी अशी करत होता. आणि त्याच्यात एवढा गोड दिसतंय ना, नसेल बघितली शॉर्ट्स तर बघा.
मला छोट दाखव.
शॉ शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे माझ्या, एकदम पहिली आहे, एकदम पहिली, छान आहे.
मला छोट दाखव ना. मम्मा, छोटी व्हिडिओ मध्ये दाखव.
तर चला भेटू आपण उद्या, बाय बाय.
मम्मा, छोट छोट दाखव ना.
हां थॉत दाखवते, थॉत.